जिल्हा परिषद आणि पंचायत समितींचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवार कामाला लागले आहेत. खालापूर तालुक्यातील खानाव पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे कार्याध्यक्ष भूषण पाटील इच्छुक आहेत. गेली काही दिवस ते या मतदारसंघात काम करत आहेत. वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न त्यांनी गेल्या काही दिवसात केल्याचा पाहायला मिळाला आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात असतानाच भूषण पाटील यांनीही पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. पक्षाने जरी अद्याप उमेदवारी दिली नसली तरी भूषण पाटील यांनी आपलं काम मात्र सुरू केलं आहे. खालापूर पंचायत समितीच्या सभापतीचं आरक्षण सुद्धा सर्वसाधारण आहे आणि खानाव गणातून भूषण पाटील सर्वसाधारण जागेवरूनच पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे पंचायत समितीचा सभापती सुद्धा या भागातून होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. या पार्श्वभूमीवर भूषण पाटील यांनी नेमकी तयारी कशी केली, कशा पद्धतीने ते लोकांशी संवाद साधतायत हे जाणून घेण्यासाठी आपण आज भूषण पाटील यांच्याशी संवाद साधणार आहोत. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली, हा जो काही पंचायत समितीचा गण आहे तो सर्वसाधारण आरक्षित झाला आहे. तुम्ही इच्छा प्रदर्शित केली पक्षाकडे, पक्षाकडं उमेदवारीची मागणी केली आहे का?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे आदरणीय नेते माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब, माननीय श्री अनिकेतभाई तटकरे, त्याचप्रमाणे आदिलजाई आणि आमचे सर्वांचेच नेते माननीय श्री सुधाकर भाऊ घारे हे आमचे नेते ज्याप्रमाणे आहेत त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधूसुद्धा आहेत. कारण त्यांचं आमच्यावरती म्हणजे मी असेल, अंकित असेल, शेखर पिंगळे असेल, या सगळ्यांवरती एक विशेष प्रेम आहे. आम्ही मोठ्या बंधूप्रमाणे त्यांना बघत असतो आणि आमच्या पक्षामध्ये पक्ष कमी पण आमचं कुटुंब जास्त मला असं वाटतं, कुटुंबाप्रमाणे वाटतं आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या आदेशावरतीच काम करत असतो. माननीय श्री सुधाकर भाऊ घारे यांनी आम्हाला आदेश दिला तर नक्कीच या पंचायत खानाव गणातून मी निवडणूक लढू इच्छितो.
भूषणराव, सात वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती पंचायत समितीची, त्यावेळेस या भागातून बंधू मलबारी उमेदवार होते राष्ट्रवादीचे आणि त्यांना अगदी थोड्या मतांनी पराभव पत्करावा लागला होता. ती कसर तुम्हाला जर का संधी मिळेल तर कशा पद्धतीने भरून काढाल, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
मी या गणातून सतत बरेच वर्ष सामाजिक कार्य करत आहे. त्यावेळी जेव्हा ओबीसी सीट पडली त्यावेळीसुद्धा मी इच्छुक होतो, पण राजकारण हे हौशी गवशी आणि नवशाचं नसतं, ते तुम्हाला समाजकार्य कायम दरवर्षीप्रमाणे करावं लागतं. तेव्हा पण जेव्हा एक आरक्षित आरक्षित जेव्हा मतदारसंघ झाला आणि तेव्हा बंधू मलबारी विरुद्ध उत्तम परबळकर या यांच्यामध्ये जी लढत झाली त्याच्यामध्ये बंधू मलबारी यांचा जरी पराभव झाला असला तरी राष्ट्रवादीचेच नरेशदादा पाटील हे बहुसंख्य मताने निवडून आले होते. हा थोड्या फार त्रुटी आमच्याकडून राहिल्या, त्याच्यामुळं आमचा पराभव या त्या निवडणुकीमध्ये झाला. पण ती कसर लगेच आम्ही कामाला लागून गेले. आम्हाला आज जवळजवळ आता तेवढीच ती टर्म जाऊन त्याच्यावरती चार वर्षे झाली आणि सततचं आम्ही कार्य करून प्रत्येक आदिवासी समाज असेल, ठाकूर समाज असेल, धनगर समाज या गणामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्या प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोचलो पोचलेलो आहोत. आणि त्यांच्याबद्दल सर्वांच्याच यांनी म्हणजे स सर्व जातीला बरोबर घेऊन आम्ही राष्ट्रवादीने पुरो पुरोगामी विचाराचा राष्ट्रवादीने काम केलेलं आहे.
तुम्ही जसं म्हणाल तसं सहा सात वर्षापूर्वी ही निवडणूक झाली होती. मोठा काल काळमधला लोटला आहे आणि त्या काळात तुम्ही तयारी करताय. सहा सात वर्षे तुम्ही या मतदारसंघात बांधणी करण्याचं काम करताय. नुकतीच तुम्ही आदिवासी महिलांसोबत दिवाळी साजरी केली, जी दरवर्षी करताय. या भागातल्या वारकरी संप्रदायाला म्हणजे भजनी मंडळांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य देण्याचं काम तुम्ही केलं होतं. असे अनेक उपक्रम तुम्ही राब राबवत आहे. याच्या व्यतिरिक्त अशी कोणती कामं आहेत जी गेल्या काही वर्षात तुम्ही केली आहेत?
जेव्हा चक्रीवादळ मोठ्या प्रमाणात झालं होतं त्याच्यामध्ये माझी पण परिस्थिती हालाकीची होती, पण घरावरचे पत्रे बऱ्याच प्रमाणात नारंगी भागात असेल, मग उसरोली भागात असेल, अन्य खरोली भागात असेल, यामधील गोरगरीब जनतेच्या घरात घरातील उडालेले जे सिमेंटचे पत्रे होते त्यांना अचानक ती जी परिस्थिती उद्भवली त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी मी आणि माझी पत्नी आम्ही ठरवलं का काही करून आपल्या स्वखर्चातून आपण हे सिमेंटचे जे पत्रे आहेत ते विकत आणून ॲटलिस्ट पत्रे तरी प्रत्येक घरावरती आपण द्यायला पाहिजेत. आणि मग आम्ही म्हणजे तिच्या काय सोन्याचे दागिने वगैरे असतील ते ठेवूनसुद्धा आम्ही या मतदारसंघामध्ये मदत केली. आणि त्याला तुम्हाला पर्य प्रत्येकजण जर का ज्यांना ज्यांना मदत केली तर तुम्हाला प्रत्येकजण सांगेल का नाही खरोखर यांनी म्हणजे राजकारण म्हणून नाही, फक्त समाजकारण म्हणून आपण मदत केली.
नुकत्याच म्हणजे वर्षभरापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्यात. सुधाकर घारे जरी राष्ट्रवादीकडून लढले नसतील तरी संपूर्ण राष्ट्रवादी त्यांच्यासोबत होती आणि त्यांचा निसटता पराभव झाला होता. त्या पार्श्वभूमीवर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती समितीची निवडणूक होती. तुमची लढाई कदाचित शिंदे गटावर असू शकते. कशा पद्धतीने शिंदे गटाचा सामना या मतदारसंघात करण्याचं नियोजन तुम्ही केलंय?
आता तर तुम्हाला जर का पार्श्वभूमी सांगायची झाली तर मी जर का विजयभाऊ पाटील आमचे नेते होते राष्ट्रवादीचे, ते जेव्हा निवडणूक लढत होते तेव्हा पोटे साहेब आम्ही एकदम सगळ्यांनी अंतःकरणापासून त्याच्या विरोधात मग भाई शिंदे होते, ते तेव्हा शिवसेनेचे होते, पण विजयभाऊ पाटील आमचे राष्ट्रवादीचे होते. आम्ही कोणतीही तमा न बाळगता आमचं तन मन धन अर्पून आम्ही तेव्हा मदत केली आणि त्याच्यानंतरच नाही नाही ते गुन्हे पण माझ्यावरती झाले. मग गोडोली गावासारखे सगळे माझे मित्रमंडळी असेल तीनशे सात सारखा मी गुन्हा माझ्या अंगावरती घेतला. त्याच्यानंतर नरेशदादा पाटील असेल त्यांच्याबरोबर पण आम्ही आता म्हणजे त्यांचे विरोधक होते आमच्या इथलेच भाई शिंदे, त्यांच्याशी आम्ही दोन दोन हात केले आणि ते त्या त्यांच्यानंतर पण आमच्यावरती अनेक गुन्हे झाले. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे पोटे साहेब का आम्ही ज्यांना ज्यांना म्हणजे मदत केली शंभर टक्के त्यांचा आम्हाला सहकार्य लाभलंच, पण आमचं विशेष प्रेम होतं ते मला असं वाटतं माझं स्वतःचं झालेलं नुकसान आहे आणि ते नुकसान न भरून काढण्यासारखं आहे. आणि त्याच माध्यमातून जेव्हा माननीय श्री आमचे नेते सुधाकर भाऊ घारे जे या जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत ते पण या निवडणुकीला आता सामोरे झाले. जर का त्यांना घड्याळाचं चिन्ह जरी भेटलं असतं तरी पण आमचा नक्कीच विजय हा एक दहा वीस हजार मतांनी झाला असता हे मी इथं नक्कीच सांगू इच्छितो. परंतु युतीचा महायुतीचा धर्म आमच्या नेत्यांनी पाळला आणि शेवटपर्यंत आम्हाला चिन्ह काय मिळालं नाही आणि त्याच्यामुळे त्या चिन्हामुळे आम्हाला जो हा पराभव पाहायला मिळाला तो पाच वर्षाचा हा मोठा कालावधी जो भरून न निघणार आहे. त्याच माध्यमातून आम्ही आता या स्थानिक स्वराज्याच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढत आहोत. तर नक्कीच आम्हाला तो बॅकलॉग जी जनतेने आम्हाला थोड्या मतांनी म्हणजे आमचा त्या थोड्या मतांनी म्हणण्यापेक्षा आमचा जो घात झाला आहे त्यामध्ये पूर्ण डोळ्यात अंजन घालून जनता आमच्या पाठीशी राहील आणि योग्य तो उमेदवार निवडून देईल.
दोनच दिवसांपूर्वी तुमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे खालापूरमध्ये आले होते. रेडिसन हॉटेलमध्ये एक बैठक झाली आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की इथल्या शिंदे गटावर कोणत्या परिस्थितीत आपली युती होणार नाही, परंतु भाजपबरोबर जाण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. या भागात भाजपची ताकद कशी आहे आणि तुम तुम्ही भाजपला सोबत घेऊन या निवडणुकीला सामोरं जायला उत्सुक आहात का?
नक्कीच आता भाजपचं सांगायचं गेलं तर तिथं संदीप माननीय संदीपजी मुंडे आहेत तिकडं, तिथं सुरेश पाटील आहेत, तर तिथं उरण मतदारसंघामध्ये काही भाग आपला तिकडे जातो आणि तिथं भाजपची ताकद मोठ्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात आहे. तर त्या गणामधून मला असं वाटतंय बी जे पी बरोबर भाजपबरोबर त्यांची बोलणी चालू आहेत. आणि हा जो प्रश्न आहे पोटे साहेब तो वरिष्ठ लेवलचा आहे. जे आमचे नेते आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाचा आम्ही तंतोतंत पालन करू.
भूषण पाटील इतके दिवस राजकारणात आहेत, सामाजिक कार्यात जसं तुम्ही सांगितले वेगवेगळ्या प्रकारची मदत तुम्ही लोकांना केली आहे. असं असलं तरी निवडणुकीला सामोरं जाताना काही आश्वासनं लोकांना द्यावी लागतात, काही विजन असावं लागतं एखादं. तुमची नेमकी तशी भूमिका काय आहे, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे, भविष्यात या भागात कोणत्या प्रकारची कामं व्हावीत असं वाटतंय? नोकऱ्यांचा स्थानिक इथल्या तरुणांचा मोठा प्रश्न आहे, त्याकडे कसं बघताय?
आता मागच्या वेळीच तुम्ही जर का बघितलं असेल, जेव्हा माननीय श्री आमचे नेते सुधाकर भाऊ घारे जे निवडणुकीला सामोरे जात होते तेव्हा केम कॉस्मेटिक असेल, निमको कंपनी असेल, उत्तम स्टील असेल, इकडे एम I D सीचा मोठ्या प्रमाणात प्रश्न जो उद्भवलेला आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी एम I D सीचे शिक्के कधीच पडलेले आहेत, पण त्यांच्या घरी कोणतं लग्नकार्य असेल किंवा अजून काय त्यांना अडी अडचणी असतील तर त्यांची हक्काची जमीन असून सुद्धा ते विकू शकत नाही. तर असे मोठमोठे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा आम्ही या माध्यमातून नक्की प्रयत्न करू. मी जेव्हा माननीय श्री सुरेश भाऊ लाड साहेब हे आमदार होते त्यांच्या माध्यमातून मी या एम I D सीमध्ये उपोषण केलं होतं आणि ते उपोषण मला असं वाटतं तीन ते चार दिवस चाललं होतं आणि त्याच्यानंतर आम्हाला आश्वासन आश्वासित करण्यात आलं की आम्ही या शेतकऱ्यांच्या कोणत्याही जमिनीला हात न न लावता जो काय तो बाकीचा एम I D सीचा आणि शेतकऱ्यांचा जो काय व्यवहार आहे तो पूर्ण करू. पण कुठेतरी सत्ता असेल तिकडे शानपण असतं असं म्हणतात, त्याच्यामुळं आमचं काय कोणी तिथं आम्हाला कोणी काय दात लावून दिलं नाही. ते पण शेतकऱ्यांचे प्रश्न जे प्रलंबित आहेत ते सोडवण्याचा आम्ही परिपूर्ण प्रयत्न करू.
विधानसभेला सुधाकर घारे यांचा निसटता पराभव झाला असं तुम्ही मगाशी सांगितलं, त्या पराभवाचा वचपा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून काढला जाईल का?
नक्कीच. माझा मित्र अंकित साखरे त्यांची पत्नी श्रद्धा साखरे या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. जिल्हा परिषदेच्या गटातून, आतकरगाव गटातून ती सामोरे जाणार आहे. त्याचप्रमाणे मी या खानाव गणातून सामोरे जाणार आहे. आणि अंकित साखरेचं कार्य हे खूपच पहिल्या पहिल्यापासून हे जनसामान्यामध्ये मिसळायचं आणि त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून जाण्याचं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अंकित आणि मी आम्ही दोघंसुद्धा जे येईल त्या परिस्थितीला आम्ही सामोरं जाऊन निश्चितपणे विजय श्री खेचण्याचा प्रयत्न करू.
निवडणुकीला पंचायत समितीच्या या गणातून तुम्ही सामोरं जाताय, या भागातील मतदारांना काय आवाहन कराल?
या सर्व मतदार बंधू भगिनींना माझं एकच आव्हान राहील की ज्याप्रमाणे तुम्ही सुधाकर भाऊ घारे यांच्या पाठीशी सर्वजण उभे राहिलात, सर्व ताकदीनिशी त्यांना तुम्ही या गटामध्ये आम्ही जवळजवळ पाचशे ते सहाशे मतांनी पुढं आहोत. याच पद्धतीने तुम्ही आम्हाला प्रेम द्याल. मी असेल आणि मग अंकित असेल, अजून तिकडची एक गणाची जी काही सीट आहे ती अजून नक्की झालेली नाही. ती झाल्यानंतर आमचा जो काही तीन या ज्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस पार्टीच्या ज्या सीट्स असतील त्यांना तुम्ही बहुमताने विजय कराल. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच विकासाचे जे जे काम असतील आणि प्रत्येकाचे वैयक्तिक जी जी अडलेली कामं असतील ती पूर्ण करू.
हे होते भूषण पाटील. विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारेंचा झालेला पराभव राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या चांगला जिव्हारी लागला होता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून त्या पराभवाचा वचपा काढत या भागात राष्ट्रवादीची ताकद मोठी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे केला जाईल असं त्यांनी म्हटलंय. विकासाला प्राधान्य देत विकासा विकासाचा मुद्दा घेत ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. या भागात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. मतदार निवडणुकीच्या दरम्यान कोणता निर्णय घेता घेतायत हे आपल्याला पाहावं लागेलच, परंतु त्यांनी या जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांच्या स्वतःच्या पंचायत समिती गणात आम्हाला संधी द्यावी, विकासाला गती देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू अशा प्रकारची ग्वाही दिली आहे. या ठिकाणी भूषण पाटील यांना आगामी निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊन आपण थांबतोय.